दादासो शंकर बरकडे यांच्याकडे उत्कृष्ट कॉमेंट्रीला 100 रुपयाचे बक्षीस. नंबर 1 ची कुस्ती लागलेली. थंड डोक्याने दोन्ही पैलवान लढताय. लाईटचा उजेड जास्त का त्या फेडरेलाचा कलर जास्त हो? काय मॉडेल आणलं हो? आता आपण काय जरी म्हणलं तर त्याला कळणारच नाही. हा, त्याला काय कळणार आहे तेव्हा? पण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पैलवानला खऱ्या अर्थानं मान सन्मान दिला जातो. मगाशीच मी सांगितलं, कधीही कुठल्या पैलवानवर अन्याय केला जात नाही. बाहेरचा पैलवान जरी विजय झाला, आपला पैलवान पराभूत झाला तर त्या पैलवानचा जय जयकार आणि जयघोष केला जातो. आमचा बाबून लोकांचं कार्ट हे महाराष्ट्रात होत नाही. पण उत्तर भारतामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या पैलवानला अन्याय सहन आजही करावा लागतोय. कुस्ती करा दादा शेळके. अरे बापरे, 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 वाहेगुरु वाहेगुरु, बच गयो. टाळ्या करा. सुंदर दुहेरी पटाला लागला होता. दादा शेळके कुणाला वाचून देत नाही दुहेरीला धडक मारल्यावर. पण फेडरेला अतिशय सावध लढतोय. त्याचा पवित्रा अतिशय सावध होता आणि गिस्सा गिस्सा मारण्याचा प्रयत्न दादा शेळके. अरे बापरे, फेडरेला, अरे हो, करा टाळ्या. तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बर का. दादा शेळकेचा कब्जा घेणे काय सोपं आहे काय? आणि दादा शेळकेचा कब्जा घेतलेला आहे फेडरेलाने. काही घडू शकतंय. काळजाची धडकन वाढलेली आहे, त्याच्या दिसण्यावर जाऊ नका. पाठीमागच्या 5 वर्षापूर्वी बाहेरचा एक असाच पैलवान होता, मला त्याचं नाव आठवना. याच मैदानमध्ये इराणचा पैलवान होता. अतिशय कुस्ती कुस्ती झाली होती बाला रफिक बरोबर. हादी पैलवान हो बस. आणि खालून डंकी लावण्याचा प्रयत्न दादा शेळकेचा. फेडरेला जिमाम भारंदाज टाईप डाव फिरवतोय. ओ, काही घडू शकतंय. भले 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 हो, करा टाळ्या. पुन्हा समोरासमोर कुस्ती. शबास, काही घडू शकत. आणि बाप रे.
संजय शेख शितोळे यांच्याकडून दादा शेळके पैलवानला 1000 रुपयाचं बक्षीस. विजय शेख शितोळे यांच्या.